नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात राज्यस्तरीय सन्मान रत्न पुरस्काराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
या नवरात्रीमध्ये तुम्ही जे शोधताय ना ते श्री समर्थ प्युअर व्हेज हॉटेल घेऊन आले. उपवासाची साबुदाणा खिचडी, शेंगदाणा आमटी, बटाट्याची सुकी भाजी, साबुदाणा वडा, वरईचा भात, फराळी चिवडा, चिप्स, लस्सी आणि शेवट गोडणी व्हायला हवा म्हणून शेंगदाण्याचा लाडू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं ना शेंगदाणा तेलात बनलंय, त्यामुळे टेन्शनच नाही. मग या नवरात्रीमध्ये श्री समर्थची नवरात्र स्पेशल थाळी खायला कधी येत आहे?
संतश्रेष्ठ गोरोबा काका पालखी सोहळ्याचे अध्यक्ष ह.भ.प संतोष कुंभार यांना नुकताच राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. ह.भ.प संतोष कुंभार यांना सोलापूर येथील सिद्धरामेश्वर मंदिराशेजारील निर्मलकुमार फडकुले सभागृह या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी भगवान कुंभार, सखाराम कुंभार, रामचंद्र हळशीकर, संतोष कुंभार, प्रभाकर छत्तीसकर, दत्तात्रय कोथुर्णेकर, गोपीचंद कचरे, असवले महाराज, मकरंद कुंभार, अण्णा काळे महाराज, माजी सभापती सुवर्णा कुंभार, कोमल कुंभार, पूनम कुंभार आदी जण उपस्थित होते. हरिभक्तपरायण संतोष कुंभार यांना समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.